मनीषने पकडलं बघा, मस्त एक नंबर साईज आहे मित्रांनो याची.
ह्याला म्हणतात खेकडा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण व्हाळामध्ये जे आलो आहे आणि आज आपण खेकडे पकडण्यासाठी आलो आहे. संध्याकाळ पण झालेली आहे आणि खेकडे पकडण्यासाठी आपण नवीन एक ट्रॅप बनवला आहे, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, बघू शकता तुम्ही, बांबूच्या काठीला कोंबडीचे पाय बांधले आणि मुंडी बांधलेत. आता व्हाळामध्ये जाणार रात्री आम्ही लावायला. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे, परत बघा, नक्की तुम्हाला आवडेल.
बस मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण इथे एक ट्रॅप लावलेला आहे. हा बघा, हा याच्यामध्ये आतड्या आहेत आणि कढी पीस आहेत. हे आपण खेकड्यांसाठी ते लावलेले आहे. आपण आता पुढे जातोय, आपण ट्रॅप लावत चाललोय. हे बघा मित्रांनो, इथे एक ट्रॅप लावलेला आहे, बघू शकता. तिथे अजून लावतायत, तिथे मनीष लावतोय. हे बघा, तिथे लावून झालेलं आहे, तिथे सुद्धा लावलेलं आहे. हे बघा, वा काय जंगल आहे.
आपण ट्रॅप लावत चाललो वर आणि मग आपल्याला परत यायचंय. मग परत खालून वर येणार आहे. आपण खालून वर लावत चाललोय आणि जेव्हा आपण परत येऊ तेव्हा आपण परत खालून वर येणार आहोत हे ट्रॅप बघत. पाण्याचा फोर्स बघा मित्रांनो.
खेकडा भेटला मित्रांनो, बघू शकता. चावलाय बघू शकता मित्रांनो, चावलाय बघू शकता. दोनदा मित्रांनो चावलाय मला.
मित्रांनो बघा, आपल्याला एक खेकडा भेटलेला आहे आणि मोठी साईज आहे. हे बघा, एकदम मोठी साईज भेटलेली आहे.
बरोबर आहे.
बघा मित्रांनो, दोन खेकडे तिकडे. वेट वेट वेट, हे बघा, एकाला महेशने पकडलंय. हे बघा, मोठी साईज आहे मित्रांनो. हे बघा, मस्त मोठा खेकडा भेटलाय मित्रांनो, एक नंबर. दोन दोन खेकडे आहेत तिथे. हे बघा, वेट वेट, हे बघा, दोन खेकडे इथे आहेत.
एक साथ आहेत बघू शकता, दोन खेकडे एक साथ सोबत आहे.
हो. मस्त अशी साईज आहे खेकड्यांची. बघू शकता मित्रांनो, मोठे खेकडे आहेत. यावेळी आपल्याला मोठे खेकडे भेटलेत.
हा बघा, त्याला पण भेटला मोठा.
हो, अजून एक अजून एक मस्त एक मोठा खेकडा भेटलाय, आपल्या मित्राने पकडलाय.
गुलाबात
हो मित्रांनो,
इथे पण आहे बघा, इथे पण आहे.
इथे सुद्धा एक खेकडा आहे. इसके नीचे भी, पत्थर के नीचे. हाँ हाँ,
भाई देख रे,
पत्थर के नीचे वो वाले बड़े वाले,
हाँ ये ये चल
मर्डर मत कर,
उठाओ उठाओ, मीडियम साईज आहे,
मीडियम साईज दे. हो बघा मित्रांनो, अजून एक खेकडा आहे. हो, मस्त असं बसलेलं आहे. हो हो, एक एक नंबर साईज आहे.
मोठा आहे भरपूर हवा. एवढे झाले आपल्याकडे.
आपल्याला भरपूर खेकडे भेटले मित्रांनो. मित्रांनो अजून एक मोठा खेकडा भेटलेला आहे. हे बघा, मनीषने पकडलाय. मनीष दाखव. हा बघा, मस्त खेकडा भेटलेला आहे, मोठी साईज आहे. हो, हो मित्रांनो, फक्त पाण्यात खेकडा भेटलेला आहे. मोठी साईज आहे, एक नंबर. याला चावलेला आहे आपल्या मित्राला. हे बघा मित्रांनो, अजून एक भेटलंय, मस्त आहे.
मीडियम साईज आहे.
मित्रांनो, त्या ट्रॅपला एक मोठा खेकडा भेटलेला आहे.
मोठा आहे.
हो, माणूसने पकडलं. हो बघा, मस्त एक नंबर साईज आहे मित्रांनो याची.
ह्याला म्हणतात खेकडा. लय मोठा आपल्याला किंग साईजचे खेकडे भेटलेले भरपूर झाले, अशा मोठे मोठे. आणि आपला ट्रॅप पण आपला सक्सेसफुल झालेला आहे आणि भरपूर खेकडे भेटले.